VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतूर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग 67. पर्णिका खाली आली ती तशीच किचनमध्ये निघून गेली आणि किचनमध्ये येत तिनं केतनसाठी चहा ठेवला आणि लागलीच त्याच्यासाठी पाणी घेऊन बाहेर आली. केतन, पाणी. Thanks Parni, तो स्मित करून म्हणाला. तशी ती स्मित करून किचनमध्ये जायला वळली तसा संजय तिला म्हणाला, ए पर्णिका, मलाही पाणी आण ना. तो बहुधा मुद्दाम करत होता, तिला कळत होतं. हो आणते म्हणत ती आत निघून गेली. मितालीला सांगणार होती ती, पण ती दिसत नव्हती. त्याला पाणी नेऊन द्यायचं तिच्या अजिबात मनात नव्हतं, पण इलाज नव्हता. त्यामुळे नाईलाजाने ती पाणी घेऊन बाहेर आली. जीजू, पाणी. संजयच्या हातात न देता तिथंच टीपॉय टेबलवर ठेवून ती म्हणाली आणि लगेचच किचनमध्ये निघून गेली. काहीच वेळाने तयार झालेला चहा घेऊन ती हॉलमध्ये आली. अर्थात तिनं सर्वांसाठी चहा बनवलेला, पण बाहेर येऊन पाहते तर केतन हॉलमध्ये दिसत नव्हता. केतन, हे केतन कुठं गेले? मनातच म्हणत तिची नजर त्याला शोधू लागली. अगं किती काळजी करशील नवऱ्याची, पोहोचल्याचा फोन करायला गेलाय तो बाहेर तुझ्या सासू सासऱ्यांना. तोपर्यंत मला चहा दिला तरी चालेल. तिथं एकटाच असलेला संजय स्वतःच म्हणाला. आणि मग मात्र तिनं थोडा रागातच जाऊन त्याच्यासमोर चहाचा ट्रे पकडला. तर चहाचा कप घेताना त्याने एका हाताने तो घेण्याआधी तिच्या ट्रे पकडलेल्या हाताला मुद्दाम स्पर्श होईल असा ट्रेला हात लावला आणि मगच त्यातला कप उचलला. त्याने जाणून बुजून इराद्याने केलेला स्पर्श तिला कळणार नव्हता हे तर अशक्यच होतं. ती त्याने हात सोडावा म्हणून ट्रे मागे ओढू लागली तर तो तिचा हात सोडायलाच तयार नव्हता. मग मात्र तिच्या चेहऱ्यावर रागाचे भाव उमटले. जीजू काय करताय, तुम्हाला कळतंय का जरा तरी? ती हळूच पुटपुटत होती. तोच केतन फोनवरचं त्याचं बोलणं संपून आत जायला निघाला असेल. ओझरत्या नजरेने घडलेलं ते त्याच्या नजरेने बरोबर टिपलेलं. संजयने तो आलेला दिसताच हात बाजूला केलेला. अगं सांडला असता चहा पर्णिका, नीट पकड जरा ट्रे, संजय मुद्दाम म्हणत होता. आणि पर्णिका गडबडून नीट उभी राहिली, पण तिच्या चेहऱ्यावर ओशाळले पण होतं. केतन, तुम्ही कुठं गेला होतात? चहा गार होतोय ना, चहा घ्या बरं आधी. हो.
आई बाबांना फोन करायला गेलो होतो, माहिती आहे ना, पोहोचल्यावर फोन कर म्हणालेली आई म्हणत चहा घेऊन तो बाजूलाच जाऊन बसला. थोडं रूढच वागणं वाटलेलं तिला आता केतनचं. चेहऱ्यावर एकदम रागाचे भाव आले होते, तिच्या नजरेतून ते सुटले नाही. त्याने पाहिलं असेल का असं वाटून तिला आता प्रचंड टेन्शन आलेलं. हो, बरं झालं केलात, कशीबशी हसून म्हणत ती तिथंच ट्रे घेऊन उभी होती. नर्व्हस फील करत केस मागे घेत होती. आणि पर्णी, तुला नाही घ्यायचा का चहा? हो घ्यायचा आहे ना. मी घेते ना आज जाऊन. आता घे ना आमच्यासोबत, काही प्रॉब्लेम आहे का पर्णिका? केतन म्हणाला. अहो स्वयंपाकाला लागावं लागेल ना, मग ती तयारी करत करतच घेतला असता मी चहा. चहा घे ना आधी पर्णी, मग कर आरामात काम, केतन म्हणत होता. हो ओके म्हणत तिनं चहाचा ट्रे टिपॉयवर ठेवला आणि त्यातला चहाचा एक कप उचलून केतनच्या उजव्या साईडला जागा नव्हती तरी तिथेच केतनच्या साईडला जाऊन बाजूच्या कॉर्नरवर बसली. पण संजयच्या साईडला काही गेली नाही. ते पाहून केतन मग स्वतः आत सरला आणि तिला बसायला जागा दिली. मगच ती त्याच्या शेजारी बसली. वा, चहा छान झालाय हा पर्णी, तेव्हा अमेरिकेत करायचीस ना अगदी तसाच, संजय म्हणाला आणि ती केवळ उसणं हास्य चेहऱ्यावर आणत हसली. केतनच्या मात्र डोक्यातून जात नव्हतं मगाशी जे त्यानं पाहिलेलं. चिडचिड होऊ लागलेली त्याची आतल्या आत, पण तो कसाबसा कंट्रोल करत होता. तिनं तिच्या चहाचा एकच सिप चहा पिला असेल एवढ्यात मिताली वरून खाली आली. अरे हे काय, तुमच्या सगळ्यांचा चहा झाला सुद्धा. ए पर्णिका, मला नाही केलास? मला पण आण ना चहा, म्हणत ती आरामात संजय शेजारी येऊन बसली आणि तिने पर्णिकाला ऑर्डर सोडली. अगं आत आहे बनवलेला, फक्त गरम करावा लागेल. तू दिसत नव्हतीस म्हणून आणला नाही. तू घेतेस का तेवढा गरम करून? पर्णी म्हणाली. मग जा ना तेवढं गरम करून आण तू माझ्यासाठी प्लीज, खूप थकले ग मी. सियाने किती वेळ तंगवलं माहितीये, रात्री हे स्वतः झोपत नाही आणि आम्हालाही झोपू देत नाही बघ. हो ना रे संजय, आता कुठे झोपून आले बघ तिला, ती म्हणाली. हो ना, हो तर लहान लेकरू म्हटल्यावर असं होणारच, संजयने त्यात होकार मिसळला. तसं केतन आणि पर्णीने एकमेकांकडे पाहिलं. आलेच हा केतन, म्हणत ती तिचा चहाचा कप घेऊन किचनमध्ये निमूटपणे निघून गेली. काय हो भाऊजी, तुम्ही जास्त बोलत नाही का? नाही, सवय नाहीये.
आमचा संजू ITमध्ये आहे, एका इंटरनॅशनल कंपनीत. USला असतो आम्ही. तुम्ही काय करता हो भाऊजी पुण्याला? मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये मॅनेजर आहे. केतनने द्यायचं म्हणून उत्तर दिलं, कारण त्याला त्या दोघांचंही वागणं काही पटत नव्हतं. ओ छान छान. मग बाळाचा काही प्लॅन नाही का भाऊजी? आता 1.5-2 वर्ष तरी होत आली असतील की तुमच्या लग्नाला? तिने असा काही प्रश्न केला आणि त्याला उगाच ओशाळल्यासारखं झालं, कारण घरीही कोणी त्याला असं कधी विचारलं नव्हतं. त्यावर केतनने फक्त स्मित हास्यच केलं आणि एवढ्यात पर्णिकाही मितालीचा चहा घेऊन आली. मितालीचा चहा तिला देऊन ती पुन्हा किचनमध्ये जायला निघाली. केतन, मी आहे हा किचनमध्ये, पाहते जेवणाचं, म्हणत ती किचनमध्ये निघून गेली. ती गेली आणि केतनलाही आधीच बोर होत होतं आणि त्यात त्या दोघांच्या प्रश्नांनी त्याला तिथं थांबूच वाटत नव्हतं. इकडं पर्णी किचनमध्ये आली अगदी मनात नसताना आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागली होती. बाहेर त्यांच्या बोलण्याचे आवाज कानावर पडत होते. एखादा संदर्भ अमेरिकेतला निघायचा आणि तिला प्रचंड भीती वाटून जायची. मनातून प्रचंड अस्वस्थ होती ती. केतनच्या समोर अशा प्रकारे सगळं आलं तर काही खरं असणार नव्हतं. तिला आता त्याचीच भीती वाटत होती, कारण तिचा या दोघांवरही विश्वास नव्हता. ते काही नाही, मीच केतनला थांबून नाही घेणार आता इथं. हो, हेच बरं राहील. मी नाही रिस्क घेऊ शकत एवढी मोठी. माझं आयुष्य बर्बाद करायला बसलेत हे लोक. काय बिघडवलंय मी यांचं कळत नाहीये. पण केतन खरंच गेले तर? यार, मला त्या जिजूंची खूप भीती वाटते. त्याचा लोचटपणा तो क्षणाक्षणाला दाखवतोय हलकट कुठला. त्याचा लोचटपणा तो क्षणाक्षणाला दाखवतोय हलकट कुठला. स्वतःलाही एक मुलगी आहे याचा देखील विचार नाहीये त्याला. किती पातळी ओलांडावी एखाद्याने. एका क्षणाला वाटतं खरंच अशी ठेवून द्यावी ना, पण तसंही नाही करू शकत आहे. बाहेरचा कोणी असता तर आत्तापर्यंत इतक्या पातळीपर्यंत येऊच दिला नसता त्याला. पण काय करणार ना, आपलेच दात आणि आपलेच ओठ, दुसरं काय. पण केतनच्या इथं असण्याचा मला कितीतरी आधार वाटतोय. ते आजूबाजूला असले तरी मला खूप सेफ वाटतंय. पण ते गेले तर माझं काय होईल यार. बापरे, सगळं अवघड झालंय. आणि केतन निघून गेले तर आई बाबा आणखीन थांबून घेतील मला. आणि केतन थांबले तर या दोघांनी काही भरवून दिलं किंवा काही नको त्या प्रकारे त्यांच्या समोर आलं तर तेही अवघडच होईल.
देवा गणपती बाप्पा, आता तूच वाचव मला. काही करून हे 2 दिवस पटकन निघून जाऊ दे. काहीतरी चमत्कार करून बाबा लवकर ठीक होऊन घरी येऊ दे, म्हणजे मी केतन सोबतच जाईन. मनातल्या विचारासह तिचे हात चालू होते. एक साईडला फ्रीजमध्ये मिळेल ती भाजी फोडणीला टाकून तिनं भाकरीची तयारी केली, कारण आई बाबा आणि काका काकूंना भाकरी लागायची आणि केतन आणि ती तर रात्रीचे हलकंच खायचे. तर दोघांसाठी हलकंच काहीतरी बनवलं आणि मिताली एवढ्यात तिला हवं तसं बनवण्यासाठी ऑर्डर द्यायला आलीच. ए पर्णी, तू नेहमी बनवतेस तसं वांग्याचं भरीत बनवशील हा? मी फ्रीजमध्ये वांग पाहिलेलं, थांब हा काढून देते, म्हणत तिनं फ्रीजमधून वांग काढून दिलं. ओके, पर्णीने म्हणताच ती वांग बाहेर काढून ठेवून पुन्हा निघून गेली. हॉलमध्ये येते तर सियाच्या रडण्याचा आवाज पुन्हा येऊ लागलेला, तशी ती वर बेडरूममध्ये निघून गेली. केतनराव, बोर होतंय नाही? येताय का? चला जरा पाय मोकळे करून येऊया, संजय म्हणाला. नाही नाही, जा तुम्ही, तुम्हाला जायचं असेल तर, केतन म्हणाला. मग मी कुठला एकटा जातोय, चला TV बघू, आज मॅच आहे नाही? नाही, मला क्रिकेटमध्ये इंटरेस्ट नाही आहे, केतन म्हणाला. अरे रे रे, आपली आवड भलतीच वेगळी आहे की हो मग. हो, मी आलोच. बोर झालेला केतन तिथून निघून सरळ पर्णीचं किचनमध्ये काय चाललंय ते पाहायला आला. मदत करायची तर राहिलं बाजूला, आणि हॉटेलमध्ये आल्यासारखं ऑर्डर देऊन तेवढे निघून गेली. पर्णीने मनाशीच म्हणत वांग धुवून थोडं वैतागूनच भाजण्यासाठी गॅसवर ठेवलं आणि त्या दोघांसाठी कणिक मळायला घेतली होती. कणिक मळत असताना तिचे मोकळे केस सारखेच समोर येत होते. एका हाताने कणिक मळत एका हाताने ती कशीबशी त्यांना मागे सारत होती, पण केस असते तिचे ते सिल्की आणि शायनी केस पुढे यायचे राहत नव्हते. यार, क्लिप लावायला हवी होती, ती स्वतःशीच म्हणत मिचमिचली. एवढ्यात पाठीमागून तिच्या केसांना पकडून कोणीतरी एकत्र करत असल्याचं तिच्या लक्षात आलं, तशी ती दचकून मागे वळली. अगं काय, मी एवढी का घाबरलीस? केतन म्हणाला. अहो काय असं अचानक कोण मागं येऊन थांबतं? तिच्या आवाजात कमालीचा उतार होता आणि तिनं झटकन तिचं तोंड किचनकडे वळवलेलं, कारण संजय आहे की काय समजून तिचं हृदय प्रचंड धडधडू लागलेलं. सो what, तुझ्या केसांना हात लावणारा मीच असेल ना, दुसरं कोणी असेल का?
तो अगदी सहज बोलला. खरंच किती बरोबर होतं त्याचं, पण तरीही तिचं घाबरणं आणि त्याला असणारं कारण तिचं तिलाच हर्ट करून गेलं. त्याने मात्र तिच्याशी बोलत हातानेच तिचे केस व्यवस्थित एकत्र केले आणि आता त्यांना कसं बांधावं याचा थोडा विचार करत त्याने खिशामधून त्याचा रुमाल काढला आणि त्याची घडी झटकून लांब करत तिच्या केसांना बांधला. बोल ना आता, एवढी का दचकलीस? म्हणत तिच्या खांद्यावर हात टाकून तिच्या बाजूला उभा राहत तो तिला विचारू लागला. माहीत नाही का केतन, पण तुम्ही इथे काय करताय? काही हवंय का तुम्हाला? हो म्हणालो तर मागेल ते देणार आहेस? तो हळूच तिला म्हणाला. काय हो, मस्करीची वेळ आहे काही? जा ना बाहेर, TV पाहत बसा, नाहीतर मोबाईल पहा. बरं सांग, मी काय हेल्प करू तुझी? तिच्या उजव्या खांद्यावर हात ठेवून तिच्या डाव्या खांद्यावर हनुवटी टेकवत तो तिला विचारत होता. तुम्ही का करणार आहात माझी हेल्प? अहो मी करते ना, ती हसत म्हणाली. तू एकटीच अशी किती वेळ करणार आहेस? मीही करतो ना तुझी मदत. तसंही मला इथं बोर होत आहे. अहो काही काय केतन, आई बाबांना कळलं तर रागावतील ते मला, तुम्हाला असं कामाला लावलं म्हणून, आणि मलाही नाही आवडणार. पण काय ग, तुझ्या त्या बहिणीला काय होतंय ग मदत करायला? माझी आई असती तर असं झाडलं असतं. तू लाव ना तिला थोडं काम, तो हळूच तिला पुटपुटला. जाऊ दे ना केतन, मला नाही आवडत कोणाला काही सांगायला. तिचं तिला वाटायला हवं की नाही, पण नाही वाटत आहे, मग काय करू शकतो? ती तिचं कणिक मळण्याचं काम करतच बोलत होती आणि तिच्या बटा आताही तिला चेहऱ्यावर जाऊन त्रास देत होत्या. मला नाही आवडत आहे हे सगळं पर्णी, सर्वांनी मिळून करावं ना. जो करतोय त्याच्याच मागे का लागायचं? न राहून तो तिच्या चेहऱ्यावर वारंवार समोर येणाऱ्या बटांना तिच्या कानामागे हळूवार सारत म्हणत होता. तसं तिनं एकवार त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेतला प्रश्न आणि त्याला तिच्यासाठी काहीतरी वाटत असलेली ती भावना प्रकर्षाने तिला त्याच्या नजरेत जाणवत होती आणि त्या भावनेनेच फक्त तिला मन भरून समाधान वाटलं. दोघंही क्षणभर एकमेकांच्या नजरेत हरवलेले आणि त्या दोघांचं किचनमध्ये असं जवळ असणं आणि काहीतरी कुजबुजत बोलणं चाललेलं जे ऐकू येत नव्हतं, पण त्या दोघात असलेलं प्रेम दिसत होतं, जे तिथंच आडोशाला उभा राहून संजय पाहत होता. एवढ्यात पाठीमागून मितालीचा आवाज आला. तसं दोघंही भानावर येत बाजूला झाले आणि पाठीमागे पाहू लागले. संजू?
संजू, काय चाललंय तुझं इथं? मिताली संजयला विचारत होती आणि तिथं येत आत डोकावली तर केतन आणि पर्णी किचनमध्ये उभे असल्याचे तिला दिसलं, जे आता त्या दोघांकडे पाहत होते. अगं कुठे काय? तो चोरी पकडल्यासारखा तिला म्हणाला. बरं चला, थोडं पाय मोकळे करून येऊ. ए पर्णिका, आम्ही थोडे इथेच पाय मोकळे करून आलो ग, चल आता, म्हणत ती त्याला सरळ आताही ओढतच बाहेर घेऊन गेली. केतनने मात्र कमरेवर हात ठेवले आणि थोडं उपहासानेच नजर पुढे वळवली. तो चिडलेला वाटत होता पाहून पर्णी त्याला समजावत म्हणाले, केतन ते जाऊ द्या, तुम्हाला बोर होतंय ना, मग तुम्ही बसा ना इथे माझ्याशी गप्पा मारत, बसा बसा बरं, म्हणत तिथंच असलेली खुर्ची तिनं त्याला बसायला दिली. बरं आवर पटकन, जाऊ आपण हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासाठी टिफिन घेऊन, म्हणत तो नाईलाजाने तिथेच बसला. तसाच चिडलेला दिसत होता, कसल्या तरी गहन विचारात हरवलेला. बोलत नव्हता, पण त्याच्या तिथं असण्याने केवळ पर्णीला मात्र समाधान वाटत होतं. पर्णीने अखेर एकटीनेच जेवण बनवलं आणि ते बनवून होईपर्यंत काका काकू घरी जेवायला आले होते. पर्णिका आणि केतन मात्र दोघंही हॉस्पिटलमध्ये आईसाठी टिफिन घेऊन गेले. केतनलाही त्यांच्या तिथं बोर होत असल्याने तो सतत पर्णीच्या आजूबाजूला असायचा. शिवाय त्या संजयची घाणेरडी नजर त्याच्या नजरेतून सुटली नव्हती. त्याला ते खटकत होतं आणि त्याच्या अशा तिच्या आसपास असण्याने पर्णी आणि केतनमध्ये असलेलं प्रेम ही संजय आणि मितालीच्या नजरेतून सुटलं नव्हतं. यात संजयला मात्र त्या दोघात चांगलं चाललंय हे बघवत नव्हतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. संजय आणि मितालीला त्या दोघांच्यात चांगलं चाललंय हे बघवत नाहीये. आता हा संजय काहीतरी खुसपट काढेल का, की केतनला भरवूनच देईल जे अमेरिकेत घडून गेले ते, आणि एकाचं दोन करून? बघूया काय होतंय पुढच्या भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.